बोला.
साहेब, महाकुंभमध्ये मोठा अपघात झाला आहे. चेंगराचेंगरीत जवळपास 10 ते 12 जणांना आपला प्राण गमवावा लागला आहे, अनेक जखमी आहेत आणि स्वतः पंतप्रधान, गृहमंत्री, तेथील मुख्यमंत्री हे परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. पंतप्रधानांच्याही सूचना आलेल्या आहेत.
प्रयागराजला जे महाकुंभाचा सोहळा सुरू आहे त्याच्यामध्ये कोट्यावधी लोक कसे येत आहेत आणि त्या कोट्यावधी लोकांची आम्ही कशी व्यवस्था केलेली आहे, अशा प्रकारचं ज्याला मार्केटिंग म्हणतो, राजकीय मार्केटिंग, गेल्या काही काळापासून भाजपा आणि उत्तर प्रदेश सरकार करत होते. त्यात चुकीचं काही नाही. पण कुंभ हा मार्केटिंगचा विषय नाही. ज्याची श्रद्धा आहे, आस्था आहे, ते वर्षानुवर्ष कुंभला जातात. मग नाशिकचा कुंभ असेल, प्रयागराज असेल, कोट्यावधी लोकांचे आकडे रोज दिले जातात. इतके कोटी आले, तितके कोटी आले. आज कल भी दिया, कालही दिले. इतक्या कोटी लोकांना आम्ही पाहत होतो, सामान्य माणसाला 10-10 किलोमीटर, 15-15 किलोमीटर चालत जावं लागतं आणि जनतेच्या प्रतिक्रिया सुद्धा ज्या आम्ही पाहत होतो आपल्या माध्यमातून की तेथील व्यवस्थेवर लोक खुश नाही. शेवटी आज दुर्दैवानं चेंगराचेंगरी झाली, माणसं तुडवली गेली, शेकडो लोक जखमी आहेत आणि 10 पेक्षा जास्त श्रद्धाळूंना आपले प्राण गमवावे लागले कुंभमेळ्यात. स्वतः गृहमंत्री तिथे येऊन स्नान करून गेले. तेव्हा आम्ही लवाजमा पाहिला आणि सगळं तो काळ संपूर्ण घाट आणि तो परिसर बंद करण्यात आला. म्हणजे त्या काळात <clears throat> लोकांची अव्यवस्था झाली. संरक्षण मंत्री आले तेव्हाही संपूर्ण घाट आणि प्रयागराज परिसर हा सील करण्यात आला. जेव्हा जेव्हा असे VIP जात आहेत त्या त्या वेळेला साधारण एक दिवस किंवा त्यापेक्षा जास्त काळ तो घाट आणि तो परिसर हा बंद केला जातो सामान्य श्रद्धाळूंसाठी. त्याचाही हा परिणाम असतो. लोक तेवढे बाहेर असतात, तुंबलेले असतात. या सगळ्याचा जर परिणाम पाहिला तर मी इतकंच सांगेन, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असतील किंवा त्या संदर्भात जे मंत्री असतील, त्यांनी मार्केटिंगवर लक्ष देण्यापेक्षा पक्षाच्या मतांच्या, हे जे श्रद्धाळू आहेत, लाखो श्रद्धाळू आहेत, त्यांची व्यवस्था, त्यांची सुरक्षा याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज 10 पेक्षा जास्त श्रद्धाळूंचे प्राण गेले आणि त्यानंतर तातडीच्या बैठका सुरू झाल्या. प्रधानमंत्री लक्ष ठेवून आहेत म्हणजे काय आहेत, गृहमंत्री लक्ष ठेवून आहेत म्हणजे काय आहे? ज्यांनी प्राण गमावले ते येणार आहेत का? जे रस्त्यावर झोपले आहेत, आपण पाहिलं असेल की व्यवस्था केली आहे, लोक रस्त्यावर झोपतायत. अनेक महिला मी पाहिलं की खुल्या सडकेवर, फुटपाथवर, रस्त्यावर झोपून कुंभ स्नानाला गेलेले आहेत. मग कोणती व्यवस्था आपण केली? 1954 साली तिकडे जो कुंभ झाला त्याची व्यवस्था पहा. स्वतः देशाचे प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी व्यवस्था कशी आहे पाहण्यासाठी दौरा केला. तेव्हाचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत हे तिथे पूर्णकाळ उपस्थित होते असं माझी माहिती आहे. इतर सुद्धा त्यांनी व्यवस्था केल्या होत्या आणि त्यांनी त्याचं राजकीय भांडवल करण्यासाठी कुंभ आयोजित केला नव्हता. त्यांनी धर्मशास्त्र बरं का यानुसार लोकांना सुविधा मिळाव्या त्यासाठी कुंभचं आयोजन व्यवस्थापन केलं. अखिलेश यादव असताना जो कुंभमेळा झाला त्याची व्यवस्था सगळ्यात उत्तम होती असं आज येणारे कुंभस्नानास येणारे सगळे आमचे श्रद्धाळू सांगतात की अखिलेश यादव असताना कुंभमेळ्याची व्यवस्था ही सर्वोत्तम होती. या सगळ्या व्यवस्थापन संकल्पनेत इतर पक्षाच्या लोकांनाही उत्तर प्रदेशमधला सहभागी करून घेतला असतं, त्यांचा अनुभवाचा फायदा करून घेतला असता तर ही वेळ आली नसती. पण श्रेयवाद, आम्हीच हिंदुत्ववादी, कुंभ आम्हीच करू शकतो, हा श्रेयवाद जो आहे या श्रेयवादातून लोकांना प्राण गमवावे लागले.
राऊतसाहेब, पण इतक्या संख्येने म्हणजे कोट्यवधी भाविक तिकडे येणार हे पाहता असा अपघात होईल अशी शक्यता किंवा अंदाज असतो.
नक्कीच.
तर अशा वेळेस तुम्ही आज जो अपघात झालाय त्यासाठी स्थानिक राज्य सरकार आणि पर्यायाने केंद्र सरकार यांना अपयशी मानता?
नाही, सगळे जबाबदार आहेत. 10,000 कोटीपेक्षा जास्त बजेट यासाठी देण्यात आलं. 10,000 कोटीपेक्षा जास्त, 10,000 crore, more than 10,000 crore तिथे खर्च करण्यात आला. त्याचं ते 10,000 कोटी तिथे प्रत्यक्ष दिसत नाहीये. तुम्ही महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये कोविड काळामध्ये कोविड सेंटर असतील, खिचडी वाटप असेल, त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. पण कुंभमेळ्यामध्ये 10,000 कोटीच्या वर कुठे खर्च झाले? पैसे नक्की कुठे गेले? जर योग्य ठिकाणी पैसे खर्च झाले असतील तर आज हा एवढा मोठा अपघात का झाला, लोक का मेले? हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल केला पाहिजे? यासाठी मुलुंडच्या पोपटलालने जायला पाहिजे तिकडे.
प्रयागराजला आणि विचारायला पाहिजे प्रश्न, 10,000 कोटी रुपये कुठे गेले, कोणत्या गंगेच्या प्रवाहात वाहून गेले, लोक का मरण पावली, हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल करावा, हा जरा आम्हाला उत्तर द्या ना.
राऊतसाहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री धनंजय मुंडे हे आता 3 दिवस दिल्ली दौऱ्यावर आहेत. धनंजय मुंडे त्यांच्या खात्यासंदर्भातल्या बैठकांसाठी आहेत, तर फडणवीस हे 3 दिवस दिल्ली निवडणुकीमध्ये प्रचारासाठी तिथे गेलेले आहेत.
देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र वाऱ्यावर टाकून नेहमीच फिरत असतात. आधी दावोसला होते, आता दिल्ली प्रचारासाठी गेले, उद्या अन्य कुठे जातील. आपण महाराष्ट्राची काही जबाबदारी आपल्या शिरावर पडलेली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण आता असं आहे की शेवटी ते स्टार प्रचारक आहेत, महाराष्ट्रात त्यांच्या पक्षाने जागा जिंकलेल्या आहेत, त्याचे श्रेय फडणवीसांना मिळत आहे आणि महाराष्ट्राचाच फॉर्म्युला दिल्लीत वापरला तर प्रचार न करताही भाजप जिंकेल. फडणवीसांना जायची गरज नाही. महाराष्ट्रातल्या विजयाचा फॉर्म्युला आणि पॅकेज जर त्यांनी दिल्लीमध्ये वापरायचं ठरवलं असेल तर प्रचार कशाला पाहिजे? भाजपला प्रचार करण्याची गरजच नाही, बूथवर जायची गरज नाही. पण दिल्ली हे लहान राज्य आहे, केंद्रशासित आहे, त्याच्यामुळे कदाचित ते दयाबुद्धीनं वेगळा विचार करू शकतात.
सर, हिंदी में जानना चाहता हूं. मराठीत एक दोन प्रश्न. राऊतसाहेब, सत्ता स्थापन होऊन अजून 2 महिने उलटत नाही तोपर्यंत भाजपनं शिंदे शिवसेनेला घेरण्याची तयारी सुरू केली आहे. एकनाथ शिंदेच्या मतदारसंघात गणेश नाईक बैठक घेत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, दर 1-2 महिन्यांनी मी इथे जनता दरबार लावणार आहे आणि ठाण्यामध्ये तर दर 3 महिन्यांनी लावणार आहे. नवी मुंबईमध्ये हा माझा मतदारसंघ आहे, इथेही मी जनता दरबार लावणार आहे.
त्यात चुकीचं काय आहे? गणेश नाईक हे एकनाथ शिंदे यांना वरिष्ठ आहेत, सिनियर आहेत. शिवसेनेमध्ये असतानाही गणेश नाईक जेव्हा मंत्री होते शिवसेनेच्या मंत्रिमंडळात, तेव्हा एकनाथ शिंदे कुठेच नव्हते. राजकीय दृष्ट्या त्याच गणेश नाईक कोणत्या पक्षात आहेत हे विषय सोडा, पण गणेश नाईक हे एकनाथ शिंदे यांना नक्कीच सिनियर आहे, वरिष्ठ आहे. त्याच्यामुळे त्यांचा अनुभव मोठा आहे, त्यांचा आवाका मोठा आहे आणि एक मंत्री म्हणून त्यांना तो अधिकार आहे आपापल्या मतदारसंघात किंवा जिल्ह्यामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्याचा. त्याच्यामध्ये मला काही चुकीचं असं वाटत नाही. एकनाथ शिंदेनी फिरावं, नवी मुंबईत जावं, तेही मंत्री आहेत, तिथे महानगरपालिका आहे, पण ते रुसून बसलं असं कळलं मला.
एकनाथ शिंदेची
करण्यासाठी गणेश नाईकांचा वापर होतो का?
मला असं म्हणायचं नाही, मी त्या संदर्भात काही भाष्य करणार नाही. हा त्यांच्या पक्षाचा, बघा, गणेश नाईक हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत.
धनंजय मुंडे देखील.
गणेश नाईक हे त्याच्या आधी राष्ट्रवादी पक्षात होते. गणेश नाईक त्याआधी शिवसेनेमध्ये सुद्धा होते. त्याच्यामुळे गणेश नाईकांचा प्रवास फार मोठा आहे आणि एकनाथ शिंदेनी आता प्रवासाला सुरुवात केली आहे. एकनाथ शिंदेनी आता एक पक्ष बदललेला आहे. अजून जेव्हा ते 2-3 पक्ष बदलतील भविष्यामध्ये, मला ती साधारण शक्यता वाटते, त्या वेळा ते त्यांची स्पर्धा होईल पक्ष बदलण्याची आणि सिनियरिटीची.
नाही, पण राऊत साहेब, एकनाथ शिंदेच्या नाराजीच्या बातम्या सतत येत आहेत. ते बैठकीला प्रत्यक्ष उपस्थित राहण्याऐवजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उपस्थित राहणार.
बघा, नाराज कोण आहे काय त्याच्यावर असं आहे की ते आता टेक्नॉलॉजीचा वापर करत असतील. एकनाथ शिंदे हुशार आहेत फार ते. आणि एकनाथ शिंदे नाराज आहेत की नाही त्यांनी सांगायला पाहिजे, आपण कसं काय सांगणार? त्यांनी सांगायला पाहिजे हो मी नाराज आहे, किंवा त्यांचे जे बॉस आहेत फडणवीस त्यांनी सांगायला पाहिजे हो एकनाथ शिंदे नाराज आहेत. ज्या अर्थी ते मंत्रिपदाला चिटकून बसलेले आहेत त्या अर्थी ते नाराज नाही. त्याला बिन खात्याचं मंत्री केलं तरी ते मंत्रिपद सोडणार नाहीत, तेवढी हिंमत लागते. कारण त्यांच्या डोक्यावर ईडी आणि सीबीआयची आणि तपास यंत्रणांची तलवार आहे. त्यामुळे बिन खात्याचे मंत्री म्हणून जरी अशा लोकांना ठेवलं तरीही ते मंत्रिपदाला चिटकून राहतील आणि मी नाराज आहे असं कधीच बोलणार नाही. बोलिये.
धनंजय मुंडे देखील दिल्ली दौरा आहे. कुठे त्यांचा राजीनामा तिकडे घेऊन घेणार आहे.
आता मी कसं काय सांगू त्याच्यात? आपलं आपलं पद वाचवण्यासाठी शेवटी त्यांना दिल्लीतच जावं लागतं. अजित पवार गटाचे ते मंत्री आहेत, पण खुलासा द्यायला कुठे जावं लागतंय तर दिल्लीमध्ये अमित शहा. त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबईत आहेत किंवा बारामतीत आहेत किंवा पुण्यात आहेत बसलेले, पण त्यांचा पक्षाचा मंत्री खुलासा देण्यासाठी दिल्लीत जातोय. ही महाराष्ट्राची अवस्था आहे.
सर, प्रयागराज में कल जिस तरह से भगदड़ मची है, 10 से ज्यादा लोगों की मौत हुई है, क्या कहना चाहेंगे इस विषय पर?
बोलिए. क्या करें, प्रयागराज में जो कुंभ चल रहा है उसमें भारी संख्या में लाखों लोग आ रहे हैं. बीजेपी के लोग करोड़ों की बात करते हैं, वो मार्केटिंग है. करोड़ों लोग लाने की कोशिश है, ये उनकी प्रचार यंत्रणा है. करोड़ों लोगों को लाओ, आइए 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 और हमारा काम देखिए, ये उनका एक प्रचार का तरीका है, इवेंट है. कुंभ कोई इवेंट मैनेजमेंट नहीं है, कुंभ श्रद्धा का विषय है. करोड़ों लोग अगर आप वहां लाते हैं, बुलाते हैं, तो उनकी व्यवस्था क्या है? लोग सड़क पर बैठे हैं, महिलाएं सड़क पर सोई है. मैंने उनकी रिएक्शन देखी है कि क्या है कुंभ में. लोग अभी भी अखिलेश यादव जी के कार्यकाल में जो कुंभ हुआ था उसकी याद निकालते. वो व्यवस्था सर्वोत्तम व्यवस्था थी अखिलेश यादव जी की. आज भी मैं बात करता हूं लोगों से तो बोलते नहीं नहीं, हम उस बार भी आए थे जब अखिलेश यादव जी मुख्यमंत्री थे, उस वक्त सर्वोत्तम व्यवस्था रही, लेकिन आज आप लाखों करोड़ों लोग आते हैं, दर दिन आंकड़े देते, आज 3 करोड़ आ गए, आज 4 करोड़ आ गए, आज 15 करोड़ आ गए। व्यवस्था क्या? वीआईपी आते हैं, हमारे रक्षा मंत्री आकर गए, एक दिन तक पूरा घाट बंद रहा वहां। गृह मंत्री आ गए, पूरा प्रयागराज बंद रहा। केंद्रीय मंत्री आते हैं तो पूरा एरिया बंद होता है, तो उससे भी प्रेशर आता है ना व्यवस्था के ऊपर, और भीड़ बढ़ जाती है। तो ये भगदौड़ हुई, 10 लोगों से ज्यादा लोगों की मौत है। मैं मानता हूं ये प्रशासन ने की हुई हत्या है, जिसे हम निर्दोष मनुष्यवध, सदोष मनुष्यवध कहते हैं। तो आप किसको जवाबदेही आप मानेंगे? महाराष्ट्र में, मुंबई में कोविड काल में, चाहे कोविड सेंटर हो, चाहे खिचड़ी का डिस्ट्रीब्यूशन हो, उसमें आप जवाब मांगते हो, क्या किया आपने? तो हमारा सवाल है, कुंभ के व्यवस्था में ये जो चूक हुई है, इसके लिए कौन जिम्मे? 10,000 करोड़ से ज्यादा पैसा खर्च हुआ है, 10,000 करोड़ से भी ज्यादा। कहाँ गया पैसा? व्यवस्था अगर होती तो ये लोग नहीं मर जाते। सैकड़ों लोग जख्मी हुए, आज इंजर्ड हुए। तो ये अव्यवस्था है। भारतीय जनता पार्टी उस माध्यम से राजनीतिक प्रचार कर रही है, कुंभ की मार्केटिंग का फायदा उठाकर चुनाव लड़ना चाहती है। ये कोई श्रद्धा नहीं है उनकी, ये राजनीति है। हर जगह पर राजनीति करते हैं और लोग अपने जान को खो बैठते हैं।
कहीं ना कहीं स्टेट डिपार्टमेंट हो या सेंट्रल फेल्योर हो या
सभी जिम्मेदार है ना, सभी जिम्मेदार। ये वीआईपी लोग दर दिन जाते हैं, वीवीआईपी, उनके लिए पूरा प्रयागराज बंद किया जाता है, पूरा घाट, गंगा का पूरा घाट बंद किया जाता है प्रयागराज में। वीआईपी, सभी वीआईपी लोगों को एक दिन रखना चाहिए, यही दिन आपको आना है, उस दिन और कोई नहीं जाएगा।
देवेंद्र फडणवीस जी दिल्ली जा रहे हैं इलेक्शन के लिए, स्टार प्रचारक बनने के लिए।
क्या जरूरत है? वो स्टार प्रचारक जरूर है, महाराष्ट्र जीत लिया है, कैसे जीता है महाराष्ट्र ये भी आप सबको मालूम है। अगर महाराष्ट्र का ही जीतने का फार्मूला ये दिल्ली में लगाएंगे तो किसी को भाजपा को प्रचार की जरूरत नहीं है। जिस फार्मूला से महाराष्ट्र में जीत गए हैं, चाहे ईवीएम हो, चाहे पैसे की ताकत हो, चाहे घोटाला हो, अगर ये करना है तो दिल्ली में क्यों प्रचार करते हो? ऐसे आप जीत जाओगे। सभाएं लेकर आप क्या करोगे? मुझे लगता है कि कोई जरूरत नहीं है। लेकिन दिल्ली एक छोटा राज्य है, केंद्र शासित है, केंद्र शासित राज्य के अधिकार तो केंद्र के पास है, वही चलाएंगे लेफ्टिनेंट गवर्नर। तो अगर फिर इसलिए मुझे पूरा विश्वास है ये लोग केजरीवाल जी को जिता देंगे. चलो.
राऊत साहेब, एक मराठीत प्रश्न आहे की
ईशान सिद्दीकी ने कहा है कि उनकी जान को धोखा है, जो ईशान सिद्दीकी ने कहा है उनकी जान को धोखा है, जो एफआईआर में नाम लिखने थे वो मुंबई पुलिस ने लिखे ही नहीं है, बिल्डर के प्रेशर में आकर वो गलत जानकारी दे रहे हैं.
किसका? देखिए, अब मुंबई पुलिस सक्षम है, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री है और जीशान के जो बॉस है वो अजित पवार सरकार में है, फिर भी खतरा कैसा है? जाइए सरकार के पास और बैठिए सरकार के सामने.
राऊत साहेब, एक मराठीत प्रश्न आहे की अजित पवार असं म्हणतात की बीड प्रकरणाशी संबंध नसताना मुंडेंचा राजीनामा कसा घेणार, असं त्यांचं म्हणणं आहे. तर धनंजय मुंडे असं म्हणतात की दादांनी आदेश दिला तर आपण राजीनामा देऊ.
हे अजित पवार असं आहे की ही मिलीभगत आहे. कोणाचा काय संबंध आहे हे अजित पवार नाही सांगणार, हे न्यायालय आणि पोलीस सांगतील. याचा अर्थ तुम्ही पोलिसांवर दबाव आणताय, तुम्ही एखाद्याला क्लीन चिट देताय ज्याच्या विरुद्ध रोष आहे. याचा अर्थ अजित पवार ज्या प्रकारची भाषा वापरताय त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही अप्रत्यक्षपणे न्याय व्यवस्था, पोलिसांवर आणि जे या प्रकरणात न्याय मिळावा म्हणून लढतायत त्यांच्यावर दबाव आणताय.